वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण येथे शिवसेना शाखेचे उद्घाटन. शिवसेनेच्या वतीने कोकमठाण या ठिकाणी शिवसेनेचे शिर्डी लोकसभा पक्ष निरीक्षक राजेंद्रजी चौधरी साहेब व शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या हस्ते शिवसेनेच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शाखा उद्घाटन प्रसंगी आरोग्य शिबिर तसेच शिवकार्य सदस्य नोंदणी अभियान राबविण्यात आले. या कार्यक्रमामध्ये शेकडो महिला पुरुषांनी सहभाग नोंदविला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार सदाशिवजी लोखंडे साहेब हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून राजेंद्रजी चौधरी साहेब हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, शिवसेना संघटक विजयराव काळे, शिवसेनेचे तालुका प्रमुख रावसाहेब अण्णा थोरात, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख देवाभाऊ लोखंडे, शिवसेनेच्या महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मीनाक्षीताई वाघचौरे, शहर प्रमुख विजयाताई धोंड, उपशहर प्रमुख हेमाताई तवरेज, उपतालुका प्रमुख व सरपंच उषाताई दुशिंग, शिवसेना समन्वयक घनश्याम वारकर, ओबीसी सेनेचे तालुका अध्यक्ष अविनाश उपाध्ये, शिवसेना उपतालुका प्रमुख डॉक्टर अमित गाडे, सुरेगाव गट प्रमुख रवींद्र सोनवणे, शाखा प्रमुख राहुल दहिवाळ, उपशाखा प्रमुख सचिन लोखंडे, कार्याध्यक्ष अमोल फटांगरे, सचिव साजिद माणियार, सीमाताई देशमुख, कैलास वाघ, वसंत त्रिभुवन, शरद गिरी, शफीक शहा व मोठ्या प्रमाणात शिवसैनिक महिला भगिनी सदस्य नोंदणीसाठी उपस्थित होत्या. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रावसाहेब थोरात, कोपरगाव. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.